तर सर्वांना जय हिंद. मी Shreyash Palekar स्वागत करतो तुमचं Shreyash Maths या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तर तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार, जे कालच्या व्हिडिओला जे तुम्ही सपोर्ट दाखवलात, तर असंच सपोर्ट तुम्ही प्र-, येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओला दाखवत जा, जेणेकरून मलाही थोडंसं मोटिवेशन भेटेल की आता मुलांना आर्मीविषयी सर्व काही माहिती सांगायचं आहे. तर त्यामुळे काय करायचं, प्रत्येकाने या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं. सबस्क्राईब केल्यानं काय होईल, तर येणारे सगळे लेटेस्ट आर्मीविषयीचे लेटेस्ट अपडेट जे बी काही असणार आहेत आणि अचूक माहिती सर्व तुम्हाला या चॅनलवर भेटत जाईल. तर त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला प्रत्येक जण सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं होतं, तर S S C G D विषयी सर्व माहिती, म्हणजेच काय त्याचं पोस्ट कोणते कोणते असणार आहे, त्याचे पगार किती असणार आहे, त्याचं काम काय काय असणार आहे, त्याची ड्युटी कुठं कुठं असते, या सर्व गोष्टीविषयी आपण माहिती बघितल्या. तर आता जे कोणी विद्यार्थी जर ते व्हिडिओ जर बघितले नसतील तर ते सर्व विद्यार्थी ते पूर्ण व्हिडिओ बघावं शेवटपर्यंत. तर सुरुवातीला आपण S S C G D दोन हजार पंचवीस विषयी सगळं माहिती दिलं होतं की वॅकन्सी किती आहे टोटल, तर एकोणचाळीस हजार चारशे एक्याऐंशी, म्हणजेच जवळजवळ चाळीस हजारची भरती आहे. आणि हे वेगवेगळ्या राज्यातून वेगवेगळ्या कट ऑफ वाईज, म्हणजे वेगवेगळ्या राज्यामध्ये जेवढी काही वॅकन्सी आहेत तेवढे विद्यार्थी त्यांना घेणार आहे. तर याच्यातून कोणते कोणते होतात, तर B S F, C R P F, C I S F, S S F, I T B P, S S B, N C B, Assam Rifles हे सर्व पोस्ट डिटेलमध्ये आपण बघितल्या होत्या. तर सगळ्यात अगोदर S S C G D G भरती असणार आहे हे सगळं गृह मंत्रालयाच्या अंडरमध्ये येते. आपल्याला कधी कधी प्रश्न पडते की जे आपण आर्मी जी डी करत्या, आर्मी जी डी आणि S S C G D मध्ये फरक काय? जी तुमची आर्मी जी डी असणार आहे ते रक्षा मंत्रालयाच्या अंडरमध्ये येते आणि जी S S C G D आहे ते कशाच्या अंडरमध्ये येते, तर गृह मंत्रालयाच्या अंडरमध्ये येते. हे सर्व पॅरामिलिटरी मधले फोर्स आहेत. जर कोणाला पॅरामिलिटरी मध्ये जर भरती व्हायचं असेल तर हे S S C G D ची एक्झाम द्यायचं. आता पॅरामिलिटरी मध्ये दोन पोस्ट असतात, म्हणजे दोन लेवलची भरती होते. जर तुम्हाला जर ऑफिसर लेवलची जर भरती करायचं असेल तर एन डी ए मार्फत होणार आहे. जे दहावी पास किंवा बारावी पासवर एन डी ए लेवलची जी भरती होते त्याच्यामधून तुम्ही डायरेक्ट ऑफिसर पदी निवड होता, डायरेक्ट कुठं होता तर ऑफिसर पदी निवड होते. आणि जी S S C G D ची जी भरती राहणार आहे त्या पोस्टमधून तुम्ही कॉन्स्टेबल लेवलची भरती आहे, त्याच्यातून तुम्ही क-, कोणत्या पोस्टवर असणार आहात तर कॉन्स्टेबल लेवलवर. तर आता आपण थोडंसं पुढे जाऊया. आता S S C G D केल्याच्या नंतर तुम्हाला भविष्यामध्ये काय अपॉर्च्युनिटी असणार आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं काय इथं फ्युचर अपॉर्च्युनिटी. जर पहिल्यांदा जर तुम्ही S S C G D मधून जर भरती झाल्या, पुढे चालून तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षा सुद्धा देता येतात. जसं की उदाहरणामध्ये जर तुम्हाला जर NSG मध्ये जर भरती व्हायचं असेल, NSG म्हणजे काय असतं तर सगळ्यालाच माहित आहे, national security guard. NSG ला काय म्हणतात तर नॅशनल सिक्युरिटी गार्ड. आता याची कधीच डायरेक्ट भरती होईना, डायरेक्ट भरती होते का तर डायरेक्ट भरती कधीच होईना. जे बी काही पॅरामिलिटरी फोर्स राहणार आहेत त्याच्यामधून त्याच्यामधले जे बी काही जवान असतील त्या जवानाला काय करणार आहे तर प्रत्येकाला असं छाटून छाटून प्रत्येक पोस्टमधून छाटून छाटून काय करणार आहे तर एन एस जी मध्ये भरती करणार आहे. जर कोणाला जर पाहिजे असेल की मला एन एस जी मध्ये भरती व्हायचं आहे तर त्यानं फॉर्म अप्लाय करायचं सगळ्यात अगोदर. पण त्याच्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला एका पॅरामिलिटरी फोर्समध्ये भरती असलेलं पाहिजे. डायरेक्ट एन एस जीचा फॉर्म भरतो म्हणलं तर भरता येत नाही. मग त्याच्यासाठी काय केलं, तुम्ही एस एस सी जी डी मध्ये गेला, समजा उदाहरणार्थ सी आर पी एफ लेवलमध्ये तुम्ही भरती झाल्या, तर सी आर पी एफ मध्ये असताना तुम्हाला जर समजा एन एस जी मध्ये जर भरती व्हायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा अप्लाय करावं लागेल. कशासाठी अप्लाय करावं लागेल तर एन एस जीच्या पोस्टसाठी. आता पोस्टसाठी अप्लाय केल्याच्या नंतर एन एस जी सगळ्यांनाच माहित आहे की ब्लॅक कॅट म्हणतो आपण, जे बी काही मोठमोठ्या पी एम सारखी सिक्युरिटी राहणार आहे, त्याच्यानंतर जे मुख्यमंत्री सारखे पद राहणार आहे त्यांची जी सिक्युरिटी राहणार आहे ते कोण करणार आहे तर एन एस जी. जे पी एम राहते, आता पी एमचं कधी बघितले असाल, पी एमच्या भोवती जे घेरा राहते, आता या ठिकाणी जर आपण पी एम काढल्या, पीएमच्या भोवती जे घेरा राहणार आहे, घेरा म्हणजेच कोणता, सगळ्यात अगोदर जे पहिला जे घेरा राहते ते एसपीजी कमांडो राहते. सगळ्यात अगोदर कोणता कमांडो राहणार आहे तर एसपीजी. त्याच्यानंतर एसपीजीच्या नंतर कोण राहणार आहे या ठिकाणी तर एनएसजी, जे बी कोण असणार आहे नॅशनल सिक्युरिटी गार्ड, त्याला ब्लॅक कॅट सुद्धा म्हणतो आपण. एनएसजी आणि एसपीजी. आता हे जे एसपीजी तयार झालंय, एनएसजी ची सिक्युरिटी कोणाकोणाला असणार आहे तर सगळ्यांनाच असते, जे मुख्यमंत्री आहेत, पीएम लेवलचे आहेत, गृह मंत्रालय सगळ्याला राहणार आहे. पण जे स्पेशल एसपीजी पोस्ट आहे, जे एसपीजी ची सिक्युरिटी आहे, हे भारतामध्ये फक्त दोघा दोन व्यक्तीलाच आहे. कोणत्या कोणत्या व्यक्तीला आहे तर एक आपले पीएम आणि दुसरं म्हणजे राष्ट्रपती, ह्या दोन व्यक्तीलाच एसपीजी ची सिक्युरिटी राहणार आहे. आणि बाकीच्या सर्व मंत्र्यांना कोणती सिक्युरिटी राहणार आहे तर एनएसजी कमांडोची सिक्युरिटी राहणार आहे. आता एनएसजी ची ड्युटी फक्त काय सिक्युरिटी म्हणूनच आहे का, तर मेन सिक्युरिटी तर करणारच आहे, पण याचं मेन काम कोणतं राहणार आहे तर वेगवेगळं ऑपरेशन करणं. आज जसं की बघितलं होतं आपण सव्वीस अकराला जे हमला झाला होता त्यामध्ये एक ऑपरेशन ठरवलं होतं, त्याच्यामध्ये आपण ते पिक्चर पण निघालं होतं की मेजर संदीप उन्नीकृष्णन, मेजर संदीप उन्नीकृष्णन त्याच्यामध्ये काय झालं होतं तर शहीद झाले होते. तर ते कोण होते तर एनएसजी कमांडोच होता. कोण होते ते तर एनएसजी कमांडो. त्याच्यामधून वेगवेगळ्या ठिकाणी ऑपरेशन करणार, म्हणजे ऑपरेशन केल्याच्या नंतर जे बी काही टार्गेट असणार आहे त्या टार्गेटला अचीव्ह करणं हे त्यांचं मेन काम राहणार आहे. त्याच्यानंतर एक एनएसजी कमांडोची जी ट्रेनिंग राहणार आहे, ट्रेनिंग सगळ्यात खतरनाक राहते. आता एक जगातल्या दोनशे स्नायपर मधल्यापैकी एक स्नायपर म्हणजे त्याचं नाव लकी बिस्ट आहे. त्याचं नाव काय तर लकी बिस्ट. त्यानं एनएसजी मध्ये पण होता, एनएसजी मध्ये असताना पीएमच्या अंडरमध्ये पीएमची सिक्युरिटी म्हणून बी काम केलं होतं. ते जे लकी बिस्ट होते जगातल्या दोनशे स्नायपर पैकी एक स्नायपर. आता स्नायपर म्हणजे काय, ती जे तुम्ही कधी बघितले असाल की जर कोणती पहाडी इलाकामध्ये असेल तर माणसं काय करतात ते थोडंसं झाडाचा वेश घालतात, म्हणजे जर झा-, झुडपामध्ये जर कधी लपून जर बसले ते तर समोरच्याला ओळखू येणार. एकाला जर टार्गेट जर घ्यायचं असेल तर काय करणार आहे, कधी कधी एक एक दिवस दोन दोन दिवस त्याला त्याच जागी थांबून राहावं लागते. सगळ्यात डेंजर काम म्हणजे तिथलं राहते. जर थोडीशी जर त्याच्यामध्ये जर हालचाल झाली तर कोण ना कोण तर बघणारच आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर डायरेक्ट फायर करणार आहे, त्याच्यामुळं थोडंसं डेंजर राहणार आहे ते स्नायपर. तर ते लकी बिस्ट जे होता ते स्नायपर पण होता आणि एनएसजी पण कमांडो होता.
आता काही कारणास्तव त्याला थोडंसं चार वर्ष जेलमध्ये जावं लागलं होतं. त्याचं कारण काय होतं तर एकाच गोळीमधून त्यानं दोन भारतातल्याच पैकी दोन जणाला ठार केला होता एका गोळीमधून. तर आता त्या कारणानं काय झालं त्याला तर चार वर्ष जेलमध्ये जावं लागलं. आता जेलमध्ये असं होतं की एवढं खतरनाक, आता NSG commando म्हणजे डेंजरस राहणार आहे. आता चार वर्षामध्ये कमीत कमी त्यानं सतरा बाऱ्या बदलला आहे. म्हणजे ह्या जेलमधून दुसऱ्या, दुसऱ्यामध्ये तिहाड जेल, आता वेगवेगळ्या प्रत्येक जेलमध्ये गेला, एकूण सतरा जेल, सतरा जेलमध्ये त्याची ट्रान्सफर झाली होती. आता त्याच्यानंतर एका जेलमध्ये असंच, आता त्या जेलरला माहित होतं की NSG commando आहे, त्यानं आपल्या जेलमध्ये येऊ लागला. आता प्रत्येक जेलर काय करायला तर त्याच्या जेलमध्ये ठेवायला त्याला तयार नको, कारण एकतर NSG commando आपल्या जेलमध्ये जर कोणाचं काही केला, कोणाला काही मारला समजा, तर सगळी जबाबदारी कोणावर येणार आहे तर जेलरवर येणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक जेलर ह्याला थोडंसं भिवून राहावं आणि त्यामुळं काय करावं तर ट्रान्सफर करत करत राहायची. तर एका असंच एका जेलमध्ये गेल्याच्या नंतर एका जेलरनं त्याला असंच म्हणलं होतं की लकी म्हणला, लकी कारण लकी बिष्टचं नाव होतं पूर्ण, लकी समोर आला, लकीला बोलवलं. लकी म्हणला की माझ्या जेलमध्ये असं काही गैरवर्तणूक जमना म्हणला. आणि एक गोष्ट म्हणला की माझ्या जेलमध्ये एक छोट मोठा अपघात होते आणि त्या अपघातामध्ये एक दोन लोकांची जीव जाते मला, एक दोन लोकांची जीव जाते मला. आता हे लकी बिस्टला समजलं, लकी बिस्टला काय समजलं की सरळ सरळ मला धमकी द्याले, मारण्याची धमकी द्याले. तर आता त्या जेलर जेलरनं काय म्हणला की लकी ऐसा आहे म्हणला की मुझे आदमी को मारने के लिए पचास से साठ सेकंड लगते म्हणला. आता हे NSG commando लकी बिस्ट त्याला जी सर म्हणला. त्याच्यानंतर थो उभा टाकून त्याच्या जवळ गेला आणि म्हणला सर ऐसा है ना म्हणला, मुझे ना मुझे आदमी को मारने में बस दो से तीन सेकंड का समय लगता है, बस वो मेरी रेंज में आना चाहिए म्हणला. तर ह्या लेवलची ट्रेनिंग एका NSG कमांडोची झालेली असते. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. कधी अप्लाय करणार आहोत पण तुम्ही पॅरामिलिटरी कोणत्या ना कोणत्या पॅरामिलिटरी फोर्समध्ये भरती झालं पाहिजे, तर तुम्हाला NSG साठी अप्लाय करता येते. आणि NSG ची प्रोसेस सुद्धा खूप मोठी आहे. आता हे वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघू की NSG कसं कसं होते काय नाही, कारण नुसतं NSG मध्ये भरती व्हायचं म्हणलं तर भरती होत आहे ना. आता जम-, समजा उदाहरणामध्ये एक सीआरपीएफ लेवलचा सब इन्स्पेक्टरचा व्यक्ती आहे, त्यांना जर म्हणलं की मला NSG मध्ये जर अप्लाय करायचं, आता NSG मध्ये जर अप्लाय करायचं जर असेल त्याला, त्यांना फॉर्म भरला, फॉर्म भरल्याच्या नंतर तुमची सगळी डिटेल्स जाणार आहे त्याच्याकडे, आणि त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर त्याला समजते की हे ह्या लेवलचा माणूस आहे, NSG साठी अप्लाय केले. आता ज्या वेळेस त्यांना समजलं की ह्यानं NSG साठी अप्लाय केला, त्यावेळेस एक गोष्ट होणार आहे की त्याच्यावर चार पाच एजन्सी काम करणार आहेत एकाच व्यक्तीवर. म्हणजे तुमचं टोटल बॅकग्राऊंड काढणार. टोटल बॅकग्राऊंड म्हणजे हे व्यक्ती कुठला आहे, कोणत्या गावचा आहे, याच्या अंगावर किती केसेस आहेत, काय आहे, ह्याची ड्युटी कशी होती, म्हणजे याची ट्रेनिंग कशी होती, ट्रेनिंगमध्ये कसा होता यानं, ट्रेनिंगमध्ये एक्सपर्ट, कारण व्यक्ती NSG साठी NSG साठी भरती करायला, मग त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीची माहिती घेणार आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे भारताच्या पंतप्रधानाला सुद्धा सिक्युरिटी असते, आणि हे तर बघणारच, तुमच्या बॅकग्राऊंड काढणार. आता ते एखादा व्यक्ती आहे समजा, ही एक व्यक्ती आहे. जर समजा ह्या व्यक्तीची ह्याचे वडील आहेत, वडीलकडून जर कोणती वडिलांची किंवा आईकडून जर एखाद्या कोणतर त्याच्या घरचं काँग्रेसमध्ये असेल किंवा बीजेपी किंवा वेगवेगळ्या कोणत्याही पक्षामध्ये जर असेल, कारण आता बीजेपीची सरकार आहे, कधी कधी काँग्रेसची सरकार आहे, म्हणजे ह्याच्या जर खानदानामधील कोणी जर एका जर पक्षाला जर सपोर्ट करत असेल तर इथंच तुम्ही रिजेक्ट होणार आहात. का? कारण जर पक्षपात जर झाला तर कधी कधी जर वेगळ्या पक्षात जर असलं तर सिक्युरिटी कोणाला द्यायला तर पीएमला द्यायला, मग त्याच्यामुळे रिस्क उचलताय ना. वेगळ्या पक्षाचा असेल तर बीजेपीच्या सरकारला जर मारलं तर किंवा पीएमला जर गोळी चालवली वेगळ्या पक्षाचा असून, त्याच्यामुळं त्याचे सगळे डिटेल्स काढतात. सगळे डिटेल्स काढल्याच्या नंतर तुमच्या ट्रेनिंगमध्ये तुमची गन फायर कशी, म्हणजे फायर रेंज कशी आहे, तुमची क्वालिटी किती खतरनाक मारतो तुम्ही, गोळी कशी चालवणार आहात, ते सगळ्या गोष्टीची माहिती घेऊनच मग नंतर तुम्हाला ते अप्लाय केलेलं ऍक्सेप्ट केलं जाते आणि त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस होणार आहे. फक्त ते फॉर्म ऍक्सेप्ट करायला एवढी प्रोसेस आहे. ते तुमची नंतर तुम्ही पास होचाल न होचाल ते पुढची पोस्ट. तर आता अशा प्रकारचे सगळं काय राहणार तर N S G राहणार. तुम्ही पॅरामिलिटरी फोर्समध्ये भरती झाल्याच्या नंतर तुम्ही N S G साठी अप्लाय करू शकता.